मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयवाढीविषयी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, लक्षपूर्वक ऐका. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे वय संपलेले आहे किंवा एज बार झालेले आहे त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. तर मित्रांनो, दोन हजार वीस ते बावीस या वर्षामध्ये कशाच प्रकारची महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती झालेली नाही. तर मित्रांनो, याचंच एक उदाहरण म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, त्याचबरोबर छत्तीसगड या राज्यामध्ये मित्रांनो व त्याचबरोबर केंद्रीय बोर्डाच्या केंद्रीय रेल्वे बोर्डाच्या सरळ सेवा भरती व इतर भरतीमध्ये मित्रांनो तेथील विद्यार्थ्यांना वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना माझा एक प्रश्न आहे की माझा एक प्रश्न आहे की त्यांनी याच धर्तीवर महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरती करणाऱ्या व एजबार वय वाढलेल्या विद्यार्थ्यांना याच धर्तीवर वयोमर्यादेत सूट देण्यात यावी व याच धर्तीवर आपली जी पोलीस भरती आहे आगामी सतरा हजार पोलीस भरती त्यांना या भरतीमध्ये सामावून वय वाढलेल्या विद्यार्थ्यांना सामावून घेऊन पोलीस भरती करण्यात यावी, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे. व त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे वय वाढलेले आहे ही भरती दोन हजार चोवीसची या अंतर्गत भरली जावी. तर मित्रांनो, ह्या छत्तीसगड, राजस्थान व हरियाणा व उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो हे नियम लागू झालेले आहेत व त्यांना वाढीव संधी मिळालेली आहे. त्याच आधारावर आपल्या महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण ही संधी मिळायला पाहिजे. आणि मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल आणि मित्रांनो माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला एक लाईक आपल्याकडून नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.